Audio Jungle. Audio Jungle.
राज्यातील दुसऱ्या क्रमांकाची बाजार समिती म्हणून ओळख असलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाची निवडणूक अखेर जाहीर झाली आहे. सोमवार दिनांक सात ऑक्टोबरपासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार असून दहा नोव्हेंबरला मतदान तर अकरा नोव्हेंबर रोजी निकाल जाहीर करण्यात येणार आहे. सात ते अकरा ऑक्टोबर दरम्यान अर्ज स्वीकृती होणार आहे. तत्पूर्वी बाजार समिती कार्यालयात मतदारांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. अर्ज स्वीकृतीनंतर चौदा ते पंधरा ऑक्टोबर रोजी अर्जाची छाननी करण्यात येणार आहे. त्यानंतर पंधरा ते एकोणतीस ऑक्टोबरपर्यंत अर्ज माघारी घेण्याची मुदत देण्यात आली आहे. त्यानंतर तीस ऑक्टोबर रोजी अंतिम मतदार यादी जाहीर करून निवडणूक कार्यालयात चिन्ह वाटप करण्यात येणार आहे. शेवटी दहा नोव्हेंबर रोजी सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत विविध केंद्रांवर मतदान होणार आहे. अकरा नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीस सुरुवात होणार आहे.